हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळची सुरुवात माझी 5:30ला होते. आजही नेहमीप्रमाणे 5:30ला उठले, घरातलं थोडंफार आवरलं, त्यानंतर गरम पाणी पिलं आणि एक्सरसाइज करायला आले. आणि सकाळी जो काही चिमण्यांचा पक्ष्यांचा आवाज येतो ना, त्यामुळे मला वेगळ्या असं म्युझिकची गरज पण नाही. खूप मन फ्रेश होतं आणि छानही वाटतं. एक्सरसाइज करताना थकल्यासारखंसुद्धा वाटत नाही. आणि आमची कार्टून तर सगळे आजूबाजूला फिरतच असतात. त्यानंतर थोडा वेळ एक्सरसाइज केली, मला वाटतं 45 मिनटं काहीतरी केली. आणि त्यानंतर मग मी थोडं घरातलं आवरलं, भांडी वगैरे घासायची होती ते, आणि मग आंघोळ करून आले. आणि आता वाजलेले आहेत बरोबर 8:30. तुम्हाला मागं घड्याळामध्ये दिसत असेल, उलटं दिसतंय पण 8:30 वाजले होते. आणि माझं आता माझ्या डाएटबरोबर मी माझ्या आहोंचं पण डाएट थोडं चेंज केलेलं आहे. त्यामुळे सकाळचा नाश्ता 9:30-10 वाजता होतो, जो आधी 8-8:30ला व्हायचा तो. त्याआधी मी त्यांना दुसरं काहीतरी थोडं खायला देते, तेही मी तुमच्याशी एका व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन, जेणेकरून त्यांना 2 ते 3 वेळा खाणं व्यवस्थित होईल त्यांचं.
कोणता अवतार करून फिरायला लागलं रे?
कसला अवतार? भूताचा तर नाही, काही चटकींचं तर नाही केलं ना?
दिसतोय का तसं मला?
चटकीन झाली का काय?
हा ना.
बघा रात्रीतनं चटकीन झाली का काय बायको?
काय भरोसाच करता येणार.
हां, भरोसा कसा होईल तुम्हाला?
बरं चल, मला दूध आणि तेवढं गोळ औषध दे.
2 मिनिटं थांबा ना, आवरू द्या. कधी नाही ते आवरायला की तुमची अशीच घाई असते. 5 मिनिटं थांबत जावं, देते तुम्हाला मी. मी का लय वेळ मेकअप करत बसून 2-2 तास. लाडू खाल्ला का?
मी माझं सगळं खाऊन झालं.
घाबरून आले ते कशाला तरी पप्पा.
काय त्याला दिसलं दिलं तिकडे तिकडून त्याच्यामुळं आलं.
ओ का काय झालं?
बर बर बर.
काय नाही होत, झुंजू करतो. कोण नाही येत घरात.
हो हो हो. बर बर बर.
काय तिथं हे बाळ घालायची वेळ आली काय माहिती.
नाही.
जरा 5 मिनिटं बसा, मी तुम्हाला. काय झालं? काय झालं तुला? काय झालं? काय झालं? का ओरडते तू साकाश? काय होतंय तुला? काय होतंय? हा चल, कुठं नाही ती, चल चल, कुठं जायचं? चल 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 बाबू, कुठं जाते निघून? चल चल, कुठं जायचं? हां चला चला.
कुठं जायचं मुला? वरती झुंजू करायच्या. हां कर, हां कर झुंजू कर, हां कर झुंजू कर, कर बाळा झुंजू कर. करा झोपा तिकडं. हां तिकडं झोप मग, जा झोप झोप बाबू. मी जाऊ, मी जाऊ मुला, मी जातो. हां मी जातो बाबू, बाय बाय, मी जा. तर तुम्ही म्हणाल हे काय दाखवते, पण खरं सांगू का, आपल्या माणसांपेक्षा जनावरांना किती त्रास होतो आणि त्यांना सांगता येत नाही, त्यामुळे ते कसे असतात हे तुम्हाला ह्या व्हिडिओतून मी शेअर करते. तर आमच्या मणिमाऊच्या पोटात बाळ होतं आणि बहुतेक काय तिने बाळ झालं तिला आणि कदाचित तिच्या पोटात खूप दुखत होतं म्हणून ती खूप ओरडत होती. आम्ही नाश्ता करायला बनवायला घेणार, मी 8:30 वाजले होते, तुम्हाला घड्याळामध्ये दाखवलं. आणि तेव्हाच ती एवढी ओरडत घरात आली की आम्हाला वाटलं पहिल्यांदा काही असेल तर ती घाबरून आली असेल, पण ती अशी फक्त माणसांना घाबरते, कारण तिला माणसांची जास्त सवय नाही म्हणून. पण ती कशाला ओरडत होती आम्हाला कळलं नाही. नंतर मला थोडंसं कळलं की मला वाटलं कदाचित ती बाळ घालणार असेल म्हणून तिच्या पोटात दुखत असेल. मग थोडा वेळ आहोंनी तिला झोपवलं तिथं नेऊन आणि ती थोडाशी म्हणजे झोपल्यानंतर लगेच ते उठले आणि दूध वगैरे घेऊन त्याने बाहेर गेले. त्यांना एवढं काही जाणवलं नव्हतं. आणि ते बाहेर गेल्यानंतर परत ती ओरडायला लागली जोरजोरात आणि एवढी जोरात ओरडत होती की मी नाश्ता बनवायला घेतला होता तर माझं लक्ष त्याच्याकडे पण नाही गेलं आणि ती अशी शोधत आली मला आणि माझ्या साडीला अक्षरशः तिने धरून वडत खेचत होती साडी धरून खाली तोंडामध्ये. आणि असं ती पहिल्यांदाच केलेलं होतं तिनं. ती कधीच माझ्या कपड्यांना असं दात लावत नाही किंवा वडत नाही. आणि मग मला 100% गॅरंटी झाली की तिला आता बाळ होणार आहे म्हणून. पण मांजर असं जागा शोधून दुसरीकडे कुठंतरी जिथं आपल्या माणसाचा हात लागू नये अशा ठिकाणी बाळ घालतं. पण हिची गोष्ट काही वेगळीच होती आणि ही मला साडीला धरून पुन्हा तिनं मला बेडकडे आणलं आणि मग मी जाताना परत ओरडायला लागली. मग माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण तिचं एवढं ओरडणं मला सहनच होत नव्हतं. आत्तासुद्धा माझ्या डोळ्यात पाणी येते, कारण ते आठवल्यानंतर ती एवढी जोरजोरात ओरडत होती, तिच्या पोटात दुखत होतं आणि तिचे पोट पण खूप हालत होतं आणि पोटावरून हात फिरवल्यावर तिला खूप भारी वाटत होतं.
करा झिंजू करा. काय झालं? का का कॉग मजुराने?
एवढं केविलवाणं तोंड करून ती बसलेली आणि मी रडताना माझ्याकडे बघत होती. मी स्वामींना खरंच प्रार्थना केली, म्हणलं स्वामी माझ्या बाळाला त्रास नका देऊ, कारण तिचं हे ओरडणं ना आमच्यासाठी खूपच नवीन होतं. ती कधी भूक लागल्यानंतरसुद्धा ओरडायची नाही, गप्प बसायची. जोपर्यंत आम्ही खायला टाकत नाही तोवर ती काही मागायची पण नाही, म्हणजे ओरडायचीच नाही, तिच्या तोंडातून आवाजच कधी नव्हता. फक्त आम्ही दोघं तिला कुठं सोडून गेलो की बऱ्याच वेळानंतर आल्यानंतर ती ओरडायची, म्हणजे मला का सोडून गेलात असं तिचं मत असायचं. आणि आज तिची ही अवस्था बघून खरंच मी हादरून गेले होते. आणि हे माझा पहिला बघत होते मी, याच्या आधी मी कधीच कुठल्या जनावरांना जवळ असं केलं नव्हतं, पण मणिमाऊ माझी पहिली होती जिला मी खूप जीव लावला होता. आणि खरं सांगू, तिची अवस्था बघताय तुम्ही, तिला खूप त्रास होत होता आणि तिचं पोट पण कसं हलतंय आणि अक्षरशः तिला त्रास सहन होत नव्हता. ती तोंड असं साडीमध्ये खूप सुनत बसली होती बराच वेळ.
जवळजवळ 2 तास तिनं त्रासात काढलं आणि शेवटी मला रडू आवरतच नव्हतं. तिचे ते हाल मला बघवणं झालेले, म्हणून मग मी बरं मला वाटतं मी 1-0.75 तास काही तर तिच्यासोबत अशीच बसले होते आणि ती माझ्या मांडीवर डोकं ठेवून बसत होती.
जात नाही मी, हाय तिथं जुंजू कर तू,
तुम्ही इथं बघताय मी तिला दुसरीकडे ठेवलं तरीसुद्धा ती हळूहळू सरकत येत होती. म्हणजे त्याच्या जीवाला किती तो त्रास होत होता.
जुंजू कर ना बाळा, मी जाते ना.
आपण माणसं रडू शकतो, सांगू शकतो, पण ते जनावर काय सांगणार आहे सांगा.
मी अशी बसून राहू का तुझ्यासोबत?
आणि तिचं हे केविलवाणं तोंड बघून ना मला अक्षरशः भरून येत होतं.
मी अशी बसून राहू माझ्या बाळासोबत? हो अशी बसून राहू मी तुझ्यासोबत?
मी खूप रडली त्या दिवशी, म्हणजे कालच खूप रडले, खूप रडले मी.
लय त्रास होतो का ग तुला?
आणि मग आहोंना मी जोरात हाका मारल्या, तर त्यांनी त्यांचं लक्ष नव्हतं कारण त्यांनी शेतामध्ये खाली होते.
लय त्रास होतो? हो हो का ग राणी? हो त्रास होतो तुला?
आणि मग थोड्या वेळानंतर मग मी हिला असंच सोडलं आणि मग मी बाहेर जाऊन रडतच बाहेर गेली.
हो ग नाही.
मग हे म्हणायला लागले काय झालं, म्हटलं ती खूप ओरडायला लागल्या म्हटलं आणि ती सोडत नाही आहे मला, तर जरा चला बघा चला तुम्ही, माझ्याच्यानं होत नाही आहे. आणि मग त्यांनी आले आणि मग त्यांच्या पोटाला चिकटून बसली ती. मग ते बसले, मला म्हणाले तू नाश्ता वगैरे बनवून घे, तोवर मी लक्ष देतो. आम्हाला वाटलं नव्हतं ती एवढ्या लवकर येईल, पण अहो तिच्याजवळ जाऊन 10 मिनटं बसले असतील, त्यांच्या पोटाला एकदम चिकटवून बसली आणि 10 मिनटात म्हणजे तिनं बाळ दिलं. आणि अहो म्हणतात की तिनं त्राससुद्धा जास्त करून घेतला नाही आणि 3 बाळं झाली होती तिला, पण एक बाळ मांजर खातं असं म्हणतात ना, ते तिनं खाल्लं असं अहो म्हणत होते. पण 2 बाळं जी होती ना त्यांना ती किती जीव लावत होती, चाटून चाटून त्यांचं अंग स्वच्छ करत होती, आपलं अंग स्वच्छ करत होती. आणि मला तर लय आनंद झाला सांगते तुम्हाला. त्याची खूप मोठी स्टोरी आहे, याच्या पाठीमागचं दुःख हे का होतं मला हे मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण खरं सांगू का, तिला बाळ झालेलं बघून, तिला आई झालेलं बघून मला खूप आनंद झाला. आणि ती एवढं बाळांना तिच्या चाटत होती, किती छान हे करत होती आणि खरंच खूप भारी वाटलं मला. आणि तिची सांगायची एक गोष्ट म्हटलं ना तर मांजर कसं बाळ घालण्यासाठी एक जागा सेफ असं शोधत असतं, तसं ती आमच्या इथं काय एवढंसं अडचणीचं काय जागा नव्हती, पण ती खूप छपरीवरती वगैरे थोडं सामान आहे तिथं 2-4 दिवसापासून खूप फेऱ्या मारत होती, म्हणजे 8-10 दिवसापासून. आणि 2 दिवसापूर्वी ना ती एकदा पडली वरून खाली.
बाबू हातरुणातनं उठायची नाही का बाळांना सोडून? कुठं आहेत तुझी चुनमुनू? बाबी चुनमुनू कुठं आहेत तुझी? आई झाली ग माझी लेक, आई झाली. काय आई साहेब काय म्हणतात तुमची बाल?
तर ना ती जागा शोधताना ना वरून छपरीवरून खाली पडली. अक्षरशः नशीब खाली आमची खुर्ची होती त्यामुळे ते खुर्चीवर आपटली, फरशीवर आपटली असती तर खरंच खूप त्रास झाला असता तिला. आणि ते 10:30-11 वाजता दरम्यान होतं ते, आणि आम्ही रात्री झोपलो होतो तेव्हा मी अशी तिच्या आवाजानं पडल्यावरती जोरात ओरडली आणि मी उठून पळाली आणि आमच्या खोलीतच होती ती, मधल्या खोलीत. तर तिला मी घेतलं होतं आणि मी तेव्हा पण खूप रडलेली. म्हटलं तू असं वरती छपरीवर वगैरे काय चढू नको बाळासाठी जागा शोधायला, तू कुठं पण म्हटलं बाळ घाल, असं मी तिला खरंच बोलले होते. आणि तिनं ते ऐकलं होतं आणि तिनं आमच्या बेडवरच बाळ घालावं काय सांगा. आणि ती तिथेच जात होती, दुसऱ्या बेडवरती मी देऊन तिला ठेवलं, पण ती तिथे राहिलीच नाही अजिबात. ती ह्याच बेडवरती यायची आणि अक्षरशः ती मला साडीला धरून वडत होती. एवढं म्हणजे एक लहान लेकरू कसं आपल्या आईला करतं तसं ते मला करत होतं. आणि मला म्हणूनच तिच्यावरती खूप म्हणजे खूप जीव लावते मी, कारण ती तशी आहेच. अख्खा दिवस मी तिच्यासोबतच होते आणि ती बाळांना सोडून जाताना माझ्याकडे बघून जायची. आणि ती मला वाटते तिला 10 वाजता बाळं झाली ना, तर ती 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजतापर्यंत ती पूर्ण झोपूनच होती त्यांच्यासोबत, म्हणजे बाळांसोबतच. ती 5 नंतर मग उठली आणि मग थोडंसं दूध वगैरे पिऊन आली आणि येऊन पुन्हा बाळासोबत झोपली. आणि ती आमच्या बेडवरच आहे, ती अजिबात अजिबात दुसऱ्या जाग्याला जात नाही अजून. आता काय माहिती उद्या परवा काय करते. तर असो, बराच वेळ तिच्याजवळ मी टाईमपास केला होता आणि मला तिला सोडूनच जावंसं वाटत नव्हतं. मग अहो म्हणायला लागले, बास झालं तुझं, लय कौतुक करते तू तिचं तू, असं म्हणायला लागले मला. म्हणलं चला काय काम आहे सांगा. तर म्हणाले चल शेतात आता वेल वाळायला लागलेत, औषध मारायच्या आधी झाडाचं, टोमॅटो वगैरे 4 आहेत चांगले ते काढून घेऊया. आलो आम्ही शेतामध्ये. इथं आमचा बोर आहे आणि हे आमचे 2 वावरामध्ये आम्ही बाजरी लावली आहे आणि आता वरचे 3 वावरं आहेत, बघू त्याच्यामध्ये काय करायचं. आणि बाजरी खूप छान आली, वाटत नव्हतं की बाजरी व्यवस्थित येईल, कारण त्याच्यानंतर पाऊस खूप झाला होता आणि त्यामुळं बरीच लोकांची बाजरी अशी म्हणजे बाजरी किंवा पेरलेलं जे काय आहे ते वाहून गेलं होतं. आम्हालाही तसंच वाटलं होतं, पण देवाच्या कृपेने बाजरी चांगली आहे, आमची पण आहे आणि आमच्या आजूबाजूवाल्यांची पण बरीच चांगली आहे बाजरी, त्यामुळं परत पेरणी काय करावी लागली नाही. त्यानंतर वातावरण बघताय आणि आमचा भ्रूण बघा आमच्या कसा मागं आला होता. तिला मी फटका दिला एक आणि जा म्हटलं घराकडं, कारण मग तो दरवाजा उघडा सोडून येतो आणि मग त्यातून बदकं पण बाहेर येतात. तर असा होता माझा आजचा दिवस. खरं सांगू तर खूप भारी झालं. आणि मी म्हटलं थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की मी आजी झाले असं म्हटलं, तर त्याचं कारण हेच आहे, कारण मणिमाऊला मी खूप जीव लागते आणि मला सगळेजण म्हणतात तिची आईच आहे, तिची आईच आहे, म्हणून मी असं म्हणाले होते.